हिंदी चित्रपटसृष्टीतील हरहुन्नरी अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं चार एप्रिल रोजी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. उपकार, रोटी, कपडा और मकान, क्रांती अशा अनेक चित्रपटांमधून आपली अभिनयशैली सादर करणाऱ्या मनोज कुमार यांनी आपल्या प्रत्येक चित्रपटातून केवळ मनोरंजनच नव्हे तर देशभक्ती आणि सामाजिक उणीवा काय आहेत या देखील लोकांपर्यंत पोहोचवल्या. तसं तर सिनेमा आणि राजकारण यांच्यातलं कनेक्शन हे काही नवं नाही. हॉलिवूडपासून ते Bollywood पर्यंत सगळीकडेच हे कनेक्शन पाहायला मिळतं. सिनेसृष्टीतील नटनट्या, निर्माते, दिग्दर्शक हे कायमच राजकीय, सामाजिक विषयांवर स्पष्ट भूमिका घेत आले आहेत. अनेकदा त्यातून वादही झालेत, परंतु ते तात्पुरते. मात्र कोणत्याही कलाकारानं सत्तेविरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं सिनेसृष्टीच्या इतिहासात फारसं आढळत नाही. मात्र याला अपवाद ठरलेलं एकमेव नाव म्हणजे ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार. आणीबाणीच्या काळात पंतप्रधान इंदिरा गांधी आणि मनोज कुमार यांच्यात वाद निर्माण झाला होता. या वादापायी त्यांनी सरकारला कोर्टात खेचलं होतं. काय होतं हे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डोंगरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मनोज कुमार यांच्या धाडसी निवृत्तीचे अनेक किस्से Bollywood मध्ये ऐकायला मिळतात, पण एक किस्सा असा आहे जो इंदिरा गांधी यांच्याशी संबंधित आहे. ही घटना एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळातली आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी देशात आणीबाणीची घोषणा केली. या आणीबाणीमुळे नागरिकांच्या अधिकारांवर बाधा आणली गेली आणि याचबरोबर मीडियावरही सेन्सॉरशिप लागू करण्यात आली. इंदिरा गांधींच्या या आणीबाणीच्या निर्णयाला मनोज कुमार यांनी कडाडून विरोध केला आणि हा निर्णय लोकशाहीवर गदा आणणारा असल्याचं म्हटलं. याचा परिणाम मनोज कुमार यांच्या चित्रपटावर झाला आणि त्यांच्या चित्रपटावर बंदी घालण्यात आली. खरं तर एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी लागू झाल्यानंतर काही दिवसांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अधिकाऱ्यानं मनोज कुमार यांच्याशी संपर्क साधला. मनोज कुमार यांनी आणीबाणीचे समर्थन करावे यासाठी तत्कालीन इंदिरा गांधी सरकारनं त्यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला होता. या प्रस्तावानुसार माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्यानं त्यांना आणीबाणीच्या समर्थनार्थ एक डॉक्युमेंटरी बनवण्याची विनंती केली होती. ही डॉक्युमेंटरी आणीबाणीचं समर्थन करण्यासंबंधित होती. या डॉक्युमेंटरीची पटकथा प्रसिद्ध लेखिका अमृता प्रीतम यांनी लिहिली होती. आणीबाणीच्या बाबत लोकांची मन वळवण्यासाठी ही डॉक्युमेंटरी बनवण्याचं सरकारच्या मनात होतं. देशभक्तीपर चित्रपटांच्या मालिकेमुळे भारत कुमार म्हणून लोकप्रियता मिळालेले मनोज कुमार यांच्या माध्यमातून ही डॉक्युमेंटरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजकीय मानस होता सरकारचा. म्हणूनच या डॉक्युमेंटरीची स्क्रिप्ट त्यांनी मनोज कुमार यांना पाठवली. मात्र आपली तत्व आणि मतांबाबत ठाम असणाऱ्या मनोज कुमार यांनी हा प्रस्ताव थेट नाकारला.
अमृता प्रीतम यांनी या डॉक्युमेंटरीचे लेखन केल्याचं समजताच त्यांनी अमृता यांना फोन लावला आणि मनोज कुमार यांनी त्यांना थेट प्रश्न विचारला, तुम्ही लेखक म्हणून स्वतःला विकलंय का? आणीबाणीचं समर्थन करणं हे देशातील लोकशाहीच्या विरोधात आहे, तरीही तुम्ही हे का करताय? मनोज कुमारांनी असं विचारताच अमृता यांनी शर्मेपोटी लगेचच त्यांची माफी मागितली. तसेच चिडलेल्या मनोज कुमार यांनी त्यांना ही स्क्रिप्ट फाडून फेकून देण्यासही सांगितलं होतं. याबद्दल ज्येष्ठ पत्रकार रंजन दास गुप्ता यांनी त्यांच्या एका लेखात या घटनेचा उल्लेख केलेला आढळून येतो. त्यामुळे ही डॉक्युमेंटरी भविष्यात कधीच बनली नाही. मात्र मनोज कुमार यांना त्यांच्या या धाडसी निर्णयाचा भविष्यात उद्भवणाऱ्या परिणामांचा सामना करावा लागणार होता, कारण त्यांनी अप्रत्यक्षपणे इंदिरा गांधींचा प्रस्ताव धुडकावून लावला होता आणि पुढे घडलंही तसंच. आणीबाणीला विरोध करणाऱ्या सिने कलाकारांवर बंदी घालण्यात आली होती. त्यांचे चित्रपट प्रदर्शित होताच त्यावर बंदी घालण्यात येत होती. एकोणीसशे शहात्तर ला मनोज कुमार यांचा दस नंबरी हा चित्रपट प्रदर्शित झाला, तेव्हा माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या मंत्र्यांनी त्यावर बंदी घालण्याचे आदेश दिले होते. या चित्रपटाचं दिग्दर्शन व निर्मिती स्वतः मनोज कुमार यांनी केली होती. बंदीमुळे अपेक्षित कमाई होऊ शकली नाही आणि परिणामी त्यांचं खूप मोठं नुकसान झालं. यानंतर शोर हा चित्रपट लगेच प्रदर्शित झाला, तेव्हाही असंच काहीसं पाहायला मिळालं. शोरमध्ये अभिनय, दिग्दर्शन आणि निर्मिती अशा तिन्ही जबाबदाऱ्या त्यांनी लीलया पेलल्या होत्या. मात्र अशा स्थितीत चित्रपटगृहांमध्ये बंदी घातल्यानंतर हा चित्रपट प्रदर्शित होता सरकारकडून दूरदर्शनवर प्रदर्शित करण्यात आला. त्यामुळे प्रेक्षक सिनेमागृहांपर्यंत पोहोचलेच नाही. त्यामुळे अजिबात कमाई होऊ शकली नाही आणि प्रदर्शनानंतर त्यांचं मोठं नुकसान झालं. इंदिरा सरकारच्या या कारवायांमुळे त्यांच्या मनातला सरकारच्या विरोधातला राग आणखी तीव्र होत गेला. मोठ्या नुकसानानंतरही खचून न जाता त्यांनी सरकार विरोधात कायदेशीर लढा देण्याचं ठरवलं. याकरिता त्यांच्याकडे न्यायालयात जाऊन दाद मागण्याशिवाय इतर कोणताही पर्याय उरला नव्हता. आपल्या चित्रपटांवर घातलेल्या बंदीविरोधात सर्वोच्च न्यायालयात भारत सरकार विरुद्ध याचिका दाखल केली. कित्येक आठवडे त्यांनी या न्यायासाठी न्यायालयाचे उंबरठे झिजवले आणि त्यांच्या या धाडसी आणि निडरतेचा विजय झाला. या प्रकरणी न्यायालयात त्यांच्या बाजूने निर्णय देण्यात आला. सरकार विरोधातील हा खटला ते जिंकले. अशा प्रकारे सरकार विरोधातील खटला जिंकणारे ते देशातील एकमेव अभिनेते आहेत. अशा या देशाभिमानी कलाकाराला दैनिक मुंबई तरुण भारत आणि MahaMTB कडून भावपूर्ण श्रद्धांजली.